तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जबल अलीला अँकरवरती आहोत. अजूनपर्यंत बर्थिंगचा अजून काय आता पता नाही आहे. तर काय नाही, सध्या माझा वॉच स्टार्ट झाला आहे. पण मी जातो आता वरती मच्छी पकडण्यासाठी, कारण का दुबईला थोडं मच्छी सर्वजण मच्छी पकडतात. चीफ इंजिनियर, कुक आणि जो माझा इराणी पार्टनर आहे तो तिघजण. तर आता आता टाइमपास त्यांच्या मस्ती करत बसतोय. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. सध्या फिशिंग चालू आहे, काही नाही, एम्प्टी. टोटल चार चार जण मावरा पकडण्यासाठी लागलेत. एक, दोन, तीन, चार. चार जण लागले. आता चार जणांमध्ये काय आहे ते बघूया. आमचा चीफ इंजिनियर तर छोटे छोटे मच्छी पकडत आहे. हा माझा पार्टनर आहे, हा कुक आहे आणि हा ब्रिजेस आहे. चीफ इंजिनियर छोटे छोटे मासे पकडतो आणि तिघंजण ते लावून मोठे मासे पकडण्याचा प्रयत्न करतात. तर चला कंटिन्यू. आज आपल्या वॉचला हेच चालणार आहे. वॉच नाही आज, आज फक्त फिशिंग, फक्त फिशिंग आणि फिशिंगच करायचे आपल्याला जबल अलीला. मी काय बोलला, आमचा चीफ इंजिनियर छोटे छोटे मासली पकडत आहे. छोटे छोटे मावरा पकडून ते पुन्हा टाकून त्याला मोठे मासे पकडत आहेत.
याला काय येत आहे का नाही काय माहिती नाही. कुछ मिल रहा है की नहीं? तर भरपूर मेहनतीनंतर आम्हाला थोडं काय मासे लागल्यात. काय काय लागलं ते तुम्हाला दाखवतो मी. बागडे एक, दोन, तीन, चार, चार बागडे आहेत, मोठे आहेत आणि दोन छोटे आहेत. आणि आपला दुश्मन म्हणजे शिंगाडी, जी आपली दुश्मन आहे भरपूर म्हणजे भरपूर, ते सुद्धा एक लागलेलं आहे आम्हाला इथे. तरी अजूनपर्यंत फिशिंग चालू आहे आमची. बघूया काय होते काय नाही रात्रपर्यंत. तिथपर्यंत आता इथे अँकर आहे, हेच चालू असणार आहे. फिशिंग म्हणजे फिशिंग. तर तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला हेच बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि फायनली आम्हाला मच्छी भेटलेली आहे, पण मोठी आहे वाटते कारण लवकर येत नाहीये. आणि गेलेली आहे मच्छी. नशीब खराब आमचं. तर मित्रांनो, आज मी काय वॉच वगैरे काहीच करत नाहीये. फक्त एक एक तासाला येतोय, जनरेटर चेक करतो, पुन्हा रिटर्न जातो मासे पकडण्यासाठी. आज टाइमपास तेच करायचा 4 तास, त्याच्यानंतर 4 वाजता गपचूप जाऊन झोपायचं. मग फिशिंग फिशिंग काय नाही, डायरेक्ट झोपायचं. मला तेच आज पूर्ण ब्लॉगमध्ये मला तर फक्त फिशिंग आणि फिशिंगच बघायला भेटणार आपल्याला. तर मित्रांनो, एक तास झाला, काहीच मासे भेटत नव्हते, म्हणून सर्वजण आपापला चीफ इंजिनियर वगैरे गेले रेस्ट करण्यासाठी आणि मी आलो इंजिनमध्ये, कारण आपला वॉच चालू आहे. वॉच काय नाही, 3 तास फिशिंग केली, त्याच्यामध्ये फक्त 4 मोठे मासे सापडल्यात आणि एक शिंगाडी बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही सापडलेलं नाही. आता एक तास बाकी आहे, तर काही नाही जी थोडा व्हिडिओ सुद्धा मला एडिट करायचे, तर व्हिडिओ एडिट करत बसतो, तिथपर्यंत एक तास असाच निघून जाईल.
तर मित्रांनो, पूर्ण ते ऑइल ऑइल झालं होतं, ते मी क्लीन केला आहे. हे पूर्ण डिझेल वगैरे हे झालेलं, आता पूर्ण क्लीन केला आहे मी. तर आता दुसरं हे सुद्धा पूर्ण हे झालेलं आहे. तर हे चेंज करतो दोन्ही मेन इंजिन आणि स्टारबोर्ड, सॉरी, पोर्ट साईड आणि स्टारबोर्ड साईडच्या दोन्ही इंजिनचं ते चेंज करायचं आहे. ते चेंज करतो फटाफट. बघा.
तर आता आम्हाला आलाय पोर्ट कॉल आणि आम्ही चालल्यात आता. सोहेल आमचा रोप प्रिपेअर करत आहे. आणि जबल अली. ओके, विंच ऑपरेट करायला ठेवलाय सध्या तरी मला. कंटिन्यू 2 तास आम्ही अँकर स्टेशनपासून हे केलं आणि आता पायलट बोट आलेली आहे आमची. पायलट आला, आता बघूया. टॉर्च लाईट लेके इधर घूम रहा है, टॉर्च लाईट कहाँ पे? इंडियनच आहे तो, पायलट बोटवरती आहे तो सुद्धा. तर मित्रांनो, आम्ही पोर्टवरती काय गेलो नाहीये. अँकर उचलला, 2 तास सेलिंग केली, पायलट सुद्धा आला होता आणि मेन इंजिनमध्ये झाला प्रॉब्लेम, म्हणून पुन्हा आलं अँकरवरती 2 तास सेलिंग करून. पायलट फक्त शिपवरती चढण्याच्या वेटिंगवरती होता. एवढं पण बेइज्जती बरी नसते. तर काही नाही, आता मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye.